shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बदलापूर येथे घडलेली दुर्दैवी घटना कोणत्याही शाळेमध्ये घडू नये याची खबरदारी सर्व शैक्षणिक संस्थांनी घेणे आवश्यक आहे. याबाबत राज्य शासनाने जारी केलेल्या शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसंबंधीच्या नियमांची अंमलबजावणी काटेकोरपणे सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये झाली पाहिजे. शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेला सर्वाधिक प्राधान्य द्यावे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत कोणत्याही त्रुटी, हलगर्जीपणा खपवून घेणार नाही. ज्या महाविद्यालयांनी अद्याप सुरक्षिततेच्या उपाययोजनेची अंमलबजावणी केलेली नाही त्यांनी 8 दिवसात कराव्यात, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी दिला आहे. जनतेच्या सुरक्षेसाठी सतत तत्पर असलेल्या पोलिसांची काळजी घेण्यासाठी आदर्श व्यापारी मित्रमंडळाने पुढे येऊन सामाजिक कर्तव्य पार पडले. गणेशोत्सवाच्या काळात पोलीस रात्रंदिवस जनतेच्या संरक्षणाची काळजी घेत असतात. विसर्जनासाठी तर सकाळी 7 ते रात्री 2 वाजेपर्यंत पोलिसांना आपले कर्तव्य बजावावे लागते. अशा वेळी त्यांची गरज ओळखून त्यांना चांगला आणि पौष्टिक आहार व मानसिक बळ देण्याचा स्तुत्य उपक्रम राबविला, असे प्रतिपादन उद्योजक राजेश भंडारी यांनी केले. कापड बाजार भिंगारवाला चौक येथे आदर्श व्यापारी मित्रमंडळातर्फे गणेश विसर्जन मिरवणूक बंदोबस्तीला पोलीस कर्मचाऱ्यांना फूड पॅकेटचे वितरण करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त महानगरपालिकेतर्फे सुरू असलेल्या स्वच्छता ही सेवा अभियानाच्या दुसऱ्या दिवशी माळीवाडा येथील श्री विशाल गणेश मंदिर परिसर, माळीवाडा वेस, आंबेडकर चौकात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यात विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदविला. पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी अभियानात सहभागी होऊन शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ दिली. तसेच नागरिकांशी संवाद साधून स्वच्छतेबाबत सूचना दिल्या. तसेच नागरिकांना येणाऱ्या अडचणीही जाणून घेतल्या.
गणेशोत्सव काळात पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. रात्री उशिरापर्यंत शहरात फिरून मंडळांना भेटी दिल्या. 10 दिवस पोलिसांनी दिवस रात्र खडा पहारा दिला. तसेच गणेश विसर्जन मिरवणुकीत सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत अधिकाऱ्यांसह पोलीस कर्मचारी हालचालींवर लक्ष ठेवून होते. किरकोळ वादावादी वगळता यंदाचा गणेशोत्सव निर्विघ्न पार पडला. त्यामुळे thank you साहेब, गणेशोत्सवात अहोरात्र झटणाऱ्या विघ्नहर्त्याला सलाम अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. सोशल मीडियावर केलेली चॅटिंग व्हायरल करण्याची धमकी देत तरुणाने अल्पवयीन मुलीकडून सुमारे 11 तोळ्याचे दागिने व रोकड असा 7,10,000चा ऐवज उकळला. तसेच तिला कॅफेत घेऊन जात तिच्यासोबत अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. उपनगरात राहत असलेल्या पीडित मुलीच्या वडिलांनी काल गुरुवारी दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी रेहान राजू शेख याच्या विरोधात विनयभंग, पोस्को आदी कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. shaharachi khabarbatमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.